आता कसं मस्त वाटायलंय बघा हे रान रोटर केलंय तर आता जरा शेतासारखं शेत वाटायलंय. आता ही रोटर करून ठेवल्यानंतर आता येत आहे ट्रॅक्टर पेरायला. कालचाच टाइम केला त्या बिचाऱ्यानं. आणि आम्हाला एक काळजी वाटायली आणखी की आता ही पाणी तर द्यावं लागणार नाही वाटायला लागले, पुन्हा लगेच पाणी चालू करायची परेशानी.
दोन कमी जास्त होईल.
ही कसले बी आहे हो?
कोणतं?
हे बी नाही, खत आहे ना?
हम्म.
भारी दिसायला लागलेत ही खत.
हम्म. राजा म्हणजे हे चांगलं सांगतो.
ह्याच्यामध्ये सल्फर हे असते वाटतंय का नाही?
हम्म.
आणि ही आहे का बुरशीनाशक?
सगळंच आहे.
बुरशीनाशक आपल्याला लय गरजेचं आहे हो, हरभरा सारखं मरायला होता त्याच्यामुळं.
डाग सोडायचं मग काय त्याला?
काय
म्हणून तिथं म्हणणार बी.
बी हरभऱ्याचं का?
बघा त्याच्यात काडी नसते ना काय नसते.
हां हां हां. अरे आमच्या बी घरी का काड्या नव्हत्या, चांगलं होतं बी गेल्या वर्षीचं, पण लय सगळेजण म्हणायले
तिथं निघालते बघा ते चाललं तरी का नाही.
हम्म.
सीड्स आणा म्हणून,
तिथे तूर आहे तुला.
बरं आहे, हा मग बरं केलं.
मग हे आणलेत बघ.
पेरताना तो पेरल तिथं आपण कमी पडले होतो.
हम्म.
मला कसं आहे, गाडी करायला चालू करावं लागते ट्रॅक्टर. पप्पा कसली थंडी वाजायला बा सकाळी तर रा रा रा.
हा.
थंडीमुळं कामच करू वाटणार.
भेटलं तर सांगा बाबा, काय करू, भेटणार गेल ते. हां, तुमच्या इथंच कसं कुठली का रे कोणची?
वेगवेगळ्या करडीच्या बॅगा आणल्यात ना ह्या ह्यानी.
कुठे बघते कसं आहे.
हे बघा आमच्या इथं आणलेत हे खत, आणि हे खत एकरी एक एक पोतं टाकायचं असं प्रमाणानं आणलेत आमच्याकडं. इथं 4 एकर आहे, इथं आम्ही 4 बॅग आणलोय. आणि हे बॅग आहेत करडीच्या. पहिल्या दिवशी आमच्या मालकाने एकच एकर पेरायचं म्हणून ह्या पहिल्या 2 बॅगा आणल्या होत्या अशा. आणि नंतर मग 1 एकर वाढवायचं, कारण की हरभरा खूप मरायला लागलाय. बघू म्हणलं करून करायचं झालं तर 2 एकरच मग हरभरा करू. मग आम्ही हे दुसऱ्या बॅगा दुसऱ्या दिवशी ह्या बॅगा आणल्यात. हे चांगल्या आहेत म्हण कंपन्या. मग आता बघूत हे कसं उगवण क्षमता. मी अलग अलग ह्यांना पेरायला लावलंय. मग आता ह्याची आणि ह्या बॅगची उगवण क्षमता तसंच माल जोडायची क्षमता कशी आहे नंतर मग आपण बघूयात. तुम्हाला मी सांगत राहीन किंवा दाखवत राहीन की ह्या बॅग कुठं पेरल्या होत्या आणि ह्या बॅग कुठं पेरल्या होत्या, थोड्या अंतरावरच. म्हणजे पहिल्यांदा ही बॅग पेरायला लावली मी आता, नंतर ही, म्हणजे मग आपल्याला पेरलंय कसं आणि उगवलंय कसं ते समजण्यासाठी मग मी ही केले असं. मग त्या आता कडेला त्यांनी ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टर पेरायलेत. आणि पहिल्यांदा ती इंद्रायणी नावाच्या करडीच्या बॅगा टाकल्यात. आणि हे हरभऱ्याचे पोते इथं. मग बहुतेक 4 एकरामधले 2 एकर करडी गेल्यानंतर 2 एकर राहते हरभरा. मग ह्यांनी जास्तच घ्यायला लावलेत. मग आता बघू ह्याच्यातलं किती बी पार होतंय. आणि त्या कॅविटा बदलत असताना हे कुणाचं होतं की असं घरगुती बी आहे करडीचं, त्यांनी काढून टाकलंय. हे नंतर टाकून येते मी त्याच्यामध्ये. आणि मी माझं तर काम आज राहूनच गेलं बघा. मला ही कांद्याची पातीची मी गड्डी घेतली होती, त्याचे राहिलेत ही कांदे लावायचे, हे काम तसंच राहिलं. हे वाटाणे एक आणले, असं गावाकडून बी बियाणाची मी अशी जोड करून आणली होती, ते तर सगळं काम तसंच राहिलं माझं. कारण की आता हे ट्रॅक्टरवालंच खूप उशीर आलंय. आता मग नंतर पेरून झाल्यानंतरच लावत बसते. आणि बघू आता किती काम होतंय त्याच्यासारखं ठरवते. सूर्यनारायण पार पलीकडे गेले, ह्या बाबळीच्या पलीकड. 6 वाजून गेल्या, दिवस पूर्ण मावळलाय, तरी आमचं हे थोडंसं राहिलंय पेरायचं. आणि आता हे पेरल्याशिवाय काय सुट्टी नाही आम्हाला, अंधार जरी पडला तरी. मला असं वाटायला लागलंय की या वेळेला मस्त काहीतरी चहा करून प्यावा शेतामध्येच आणि थांबावं. थंडी वाजायला लागली ना, त्याच्यामुळे चहा पिऊ वाटायला लागलाय. मग नंतर आणू कधी तर चहाचं सामान. मग तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नंतर. Okay, bye.